अयोध्येमध्ये श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. यानिमित्त देशभर रामभक्तांमध्ये उच्च कोटीचा आनंद दिसून आला. असाच उत्साह सबंध तालुक्यातही दिसून आला. ग्रामीण भागासह शहरात बावीस तारखेच्या रात्री बारा वाजेपासून सबंध शहरात ढोलताशांचा गजर आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने शहर दणाणून गेले. यापूर्वी शहरातील सर्व मंदिरांची स्वच्छता मोहीम माजी नगराध्यक्ष सचिन गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य रामभक्तांच्या सोबतीने संपन्न झाली. शोभायात्रेच्या मार्गांवरून रांगोळ्यांनी रस्ते लक्ष वेधून घेत होते. सबंध शहरात जय श्रीराम घोषणेने शहर भक्तीत विलीन झाल्याचे जाणवत होते. जिंतूर शहरात विठ्ठल मंदिर हे श्रीराम मंदिरापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेने विशेष लक्ष वेधून घेतले ते रामरूपात हुबेहूब श्रीरामांची वेशभूषा केलेली जान्हवी गोविंद काबरा, तर लक्ष्मणाच्या वेशभूषेत निधी सुनील भोंबे, सीतेच्या वेशभूषेत सुहाना घनश्याम जेथलिया व हनुमानाच्या वेशभूषेत श्रीहरी संदीप शर्मा आदींनी. भव्य शोभायात्रा शहरातून मार्गस्थ होताना शहरातून जणू श्रीराम अवतरले असे जाणवत होते. शोभायात्रेमध्ये शहरातील रामभक्त, हजारो महिला, तरुणींसह पुरुषांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या दरम्यान माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार मेघना बोर्डीकर, भावना बोर्डीकर यांचा सुद्धा सहभाग होता. या शोभायात्रेमध्ये आमदार मेघना बोर्डीकरांनी महिलांसोबत फुगडी खेळत रामलल्लांचा जयघोष करत सर्वांचे लक्ष वेधले. श्रीराम मंदिरात भव्य दिव्य होम हवन करून यजमान राहुल देशमुख यांनी पूजा केली. यावेळी ॲडव्होकेट हरिहरराव देशमुख यांच्यासह शोभायात्रेत माजी आमदार विजय भांबळे यांचीही उपस्थिती होती. विशेष बाब म्हणजे शोभायात्रा पोलीस वसाहतीसमोर येताच व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दळगड यांच्यातर्फे भव्य शोभायात्रेवर जेसीबीच्या साहाय्याने रामाच्या सजीव झाकीच्या रथावर विविध फुलांची उधळण करण्यात आली.